नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ या विद्यापीठाच्या कुलगुरूंना आत्ताच आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. सध्या विद्यापीठाशी संलग्न विविध विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे निकाल हे प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये काही लोकांचे रिकाउंटिंग आहेत, काही लोकांचे रिव्हॅल्युएशन आहे, तसेच काही लोकांचे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट्स हे प्रलंबित राहिले आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप अडचणी येत आहेत. यासंबंधी आपण विद्यापीठाकडे पाठपुरावा करत असताना अनेक प्रकारच्या संगणकीय आणि तांत्रिक अडचणी आणि त्रुटी सांगून ते विद्यार्थ्यांना उडवाउडवी करत आहेत. त्याचबरोबर विविध महाविद्यालयाचे काढून पत्रव्यवहार झालेले आहे, परंतु महाविद्यालयांना देखील याचं अद्याप उत्तर मिळालेलं नाही. अर्थातच विद्यापीठ आणि महाविद्यालयाच्या या सगळ्या गोंधळामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून यावर तातडीनं जर विद्यापीठाने कोणती कारवाई नाही केली, विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल त्यांनी तातडीनं नाही लावले, तर याविरुद्ध मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो आहे.
15 ऑगस्ट रोजी आपण कामगार मंत्र्याचा पुतळा दहन करणार आहे, तर नेमकी काय मागणी आहे?
इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत जे 26 योजनेचा लाभ दिला जातो त्यात कोट्यावधी रकमेचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याची चौकशी व्हावी आणि अधिकारी कर्मचारी वर्ग सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयात वेळेवर येत नाहीत, 4 वाजता निघून जातात, 12 नंतर येतात, कामगारांचे कामं करत नाहीत. 3 वर्षापासून कामगारांचे त्या ठिकाणी लाभाचे प्रकरणं प्रलंबित आहेत, त्यावर निर्णय लवकरात लवकर घ्यावं. आणि या संदर्भात 2 वर्षात 18 निवेदनं सादर केलेलं आहे आणि 18 निवेदनाची सरकारने कलेक्टरने नोंद घेतलेली नाही, दखल घेतलेली नाही. आज देखील आम्ही कलेक्टरना निवेदन सादर केलेलं आहे. म्हणून हे सरकार कामगार विरोधी आहे, अडाणी अंबानीची सरकार आहे. राज्य सरकारचा पुतळा दहन करण्यासाठी, निषेध करण्यासाठी 16 कामगार संघटनाची महासंघ असलेले या कामगार संघटना महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद हेतून 11:30 वाजता 15 ऑगस्ट 2024ला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चात कामगार मंत्री सुरेश खाडे यांचं पुतळा आम्ही तयार केलेला आहे आणि पुतळा त्या ठिकाणी कलेक्टरच्या कार्यालयात हे आम्ही जाळणार आहोत आणि सरकारचा निषेध करणार आहोत.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.